नमस्कार तहसीलदार साहेब, मी विशाल तारडे बोलतोय केंदळ बुद्रुकवरून. एकदा आमची कपाशी बघा, बघून घ्या एकदा. आता या कपाशीत भरपूर उत्पन्न निघन माझ्या हिशोबाने. तुमचा महसूल पण पूर्णपणे गोळा होईल. बघा एकदा. आत्तापर्यंत काय माझ्या कपाशीचा पंचनामा झालेला नाही. पाऊस उघडून झाले दोन दिवस. सांगितलं पंचनामा, पीक विमा भरलेला आहे, त्याचा पंचनामा केला. क्षेत्र वडिलांच्या नावाने सुरेश कचरू तारडे. पण ती आद असल्यामुळं आता बी शेतीचं काम मी बघतो. पण आता आता ही अशी परिस्थिती एकदा परत बघा. फक्त आता काही घडलं तहसीलदार साहेब, तुम्ही स्वतः काय असेल जबाबदारी तुमच्यावरच. धन्यवाद.